सैनिक समाज पार्टीच्या महाराष्ट्र राज्य महिला आघाडी प्रदेशाध्यक्षा जयश्री महेंद्र पाटील यांनी विविध ठिकाणी प्रचार दौरा केला. नाशिक लोकसभा मतदारसंघातून जयश्री महेंद्र पाटील या निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून नाशिकमध्ये त्यांचा जोरदार प्रचार सुरू आहे. एकच ध्यास, नाशिकचा विकास डोळ्यासमोर ठेवून नाशिककरांनी प्रचंड मतांनी जयश्री पाटील यांना निवडून देण्याचे आवाहन या प्रचार दौऱ्याप्रसंगी करण्यात आलं. लोकसभेत प्रतिनिधित्व करण्याची संधी ही सक्षम आणि उच्च शिक्षित व्यक्तीला मिळायला हवी. तसेच नाशिकचे प्रश्न सोडवण्यासाठी जयश्री पाटील यांच्यासारखाच उमेदवार लोकसभेत असावा, अशी चर्चा सुरू आहे. पंचवटी मेडिकल असोसिएशन अध्यक्ष डॉक्टर सचिन देवरे यांनी देखील जयश्रीताई पाटील यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
आपल्या भारतमातेचं संरक्षण करणाऱ्या सैनिकांचं सर्व भारतीयांच्या मनांमध्ये एक वेगळं स्थान आहे. अशाच एका रिटायर्ड भारतीय सैनिकाच्या पत्नी सौ जयश्री पाटील ह्या नाशिक लोकसभेसाठी एक इच्छुक उमेदवार आहेत. त्या सैनिक समाज पक्ष या पक्षातर्फे नाशिक लोकसभेमध्ये उमेदवारी लढवण्याची इच्छा व्यक्त करत आहेत. त्यांच्या या निवडणुकीसाठी मी त्यांना वैयक्तिकरित्या तसेच आमच्या डॉक्टरांतर्फे हार्दिक शुभेच्छा देतो, त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देतो आणि अशाच तरुण सुशिक्षित महिलांनी राजकारणात यावं असं या माध्यमातून सर्व समाजातील महिलांना, तरुणींना आव्हान करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.